नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पश्चिम बंगालमध्ये घडलेला जो भयानक प्रकार आहे, म्हणजे प्रत्यक्ष जी घटना घडली तो एक भाग, ज्या कायद्याची विद्यार्थिनी असलेल्या त्या मुलीवरती बलात्कार झाला, पण त्या सोबतीनं म्हणजे एरवी एखादा कुठला गुन्हा घडतो, आपण त्या गुन्हेगाराच्या बाबतीमध्ये कायदेशीररित्या कारवाई सुरू करतो. बऱ्याच वेळा तो अडकला जातो, पण काही वेळा तो सुटूनही जातो. त्या सगळ्या कायद्यातले जे सगळे आपल्याकडच्या फटी आहेत त्याच्यातून त्याचा फायदा घेऊन ते ठीक आहे. त्याच्या विरोधात सामाजिक पातळीवरती सुद्धा आक्रोश उमटतो. पण जेव्हा असं काही घडलेलं असतं तेव्हा जो अडकलेला आहे तो प्रत्यक्ष सिद्ध होईपर्यंत गुन्हेगार नाही हे एक वेळ वादासाठी मान्य करू. पण नेमकं अशा वेळी जर तुम्ही असं म्हणणार असाल की ते त्या महिलेलाच अक्कल नव्हती, त्या मुलीला कळत नव्हतं का, तिनं जायलाच नको होतं, म्हणजे ही काय मानसिकता नेमकी मला कळेना. जो गुन्हेगार आहे तो प्रत्यक्ष गुन्हा सिद्ध होईपर्यंत गुन्हेगार आहे की नाही हे ठीक आहे, पण जेव्हा असं काही प्रसंग घडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्या विरोधात बोलायचं नाही हे एक वेळ काहीतरी राजकीय तुमची जी काही अडकलेलं आहे सगळं हितसंबंध अडकलेले त्याच्याही एक वेळ ठीक आहे, पण तुम्ही बिनधास्तपणे ती बाई कशी तशी आहे, तिच्यावरती दोष कसा आहे, ही कमाल झाली. हे मी मनानं बोलतोय असं नाही. तुम्ही हे जे त्यांचे नेते आहेत कल्याण बॅनर्जी, ममता बॅनर्जीच्या पक्षाचे, तृणमूल Congress चे, ते काय बोलले तो Video तुम्ही बघा, जो फार सध्या व्हायरल होऊन फिरतो आहे.
वो लड़की अगर नहीं जाता तो ये घटना नहीं घटते थे। अगर जाने का टाइम लड़की किसी को बता के जाते थे, दो सहेलियां लेके जाते थे, ये नहीं घटते। वो जो देख रहा है हम, जो गंदा काम किया, वो he had taken the advantage of the situation.
ऐकलं तुम्ही? आता लक्षात घ्या, आमचा जो आक्षेप कुठला आहे तो की जेव्हा प्रत्यक्ष हा बलात्कार झालेला आहे, ह्या बलात्काराच्या प्रसंगी हे दिवटे नेते इतक्या उच्च पदावरती पोहोचलेले बसलेले, गेले सलग 3 वेळा ज्या ममता बॅनर्जी त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत त्या पश्चिम बंगालच्या सरकारमधले मंत्री, आणि ते जर अशा पद्धतीनं बोलत असतील की त्या मुलीला कळत नव्हतं का, तिनं जायला कशाला पाहिजे होतं, जायच्या आधी फोन करायला पाहिजे, म्हणजे काय चाललंय हे? ही मानसिकता नेमकी काय आहे? आपल्याकडे ना साधारणतः 1960-65 नंतर शहरीकरण वाढल्याच्या नंतर काही NGO वेगवेगळ्या विषयावरती तयार व्हायला लागले. तसंच स्त्रियांसाठी काम करणारे होते, दलितांसाठी, इतर मागासवर्गीयांसाठी. त्याच्यामधला एक मुद्दा काय असायचा माहिती आहे का, की प्रत्यक्ष त्या जागेवरती त्या पदावरती दलित बसला पाहिजे, OBC बसला पाहिजे, महिला बसली पाहिजे. ठीक आहे, एक भाग झाला.
म्हणजे स्वतः म्हणजे ह्याची सुरुवात कुठं झाली? महात्मा फुलेंनी असं म्हणलेलं होतं की हे भट बामणं आमच्या मुलांना शिकू देतील असं नाही, त्या ठिकाणी बहुजन समाजातले जर कोणी लोक जाऊन बसले तर बहुजन समाजाचं भलं होऊ शकेल, अशी ती मांडणी होती. आपल्याला हे खरं वाटलं, ह्याच्यातला फक्त अर्धाच भाग खरा आहे. स्वतः महात्मा गांधींनी एक प्रचंड मोठा आक्षेप जो घेतलेला होता तो मी तुमच्या समोर ठेवतो आवर्जून, की जो ह्याही प्रसंगाला लागू पडतो. महात्मा गांधींना पत्रकारांनी विचारलं होतं, तुमच्यामध्ये आणि जवाहरमध्ये नेमके मतभेद काय आहेत? जवाहरलाल नेहरू त्यांचा शब्द होता. महात्मा गांधींना बोलताना जवाहर असा शब्द एकेरी वापरला. महात्मा गांधींनी दिलेलं उत्तर ना ह्या सगळ्याला लागू पडतं. गांधी असं म्हणाले होते की इंग्रज भारतामध्ये राहिला तरी मला चालेल, पण इंग्रजाची नीती गेली पाहिजे. पण जवाहरची मात्र इच्छा की इंग्रज भारतातून गेलाच पाहिजे, भले इंग्रजाची नीती राहील. इंग्रजाची नीती म्हणजे शासकीय व्यवस्था, म्हणून गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज गेला असं तो शब्दप्रयोग रूढ झाला. म्हणजे धोरण तेच राहिलं, कायदे तेच राहिले, खुर्चीवर कुठला माणूस बसलेला आहे ना जर काहीच फरक पडत नाही, कारण की ती नीती तीच आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदी महिला बसल्याच्या नंतर महिलांवरच्या अत्याचारामध्ये काही कमतरता आली का? महिलांवरच्या अत्याचारामध्ये नियंत्रण मिळवता आलं का? मायावतीचं उदाहरण आहे उत्तर प्रदेशमधलं. त्या मुख्यमंत्री झाल्याच्या नंतरच्या एका दलित महिलेच्या वरती अत्याचाराचं सगळं प्रकरण होतं आणि त्यांचाच कथित कोणीतरी पदाधिकारी म्हणा, कार्यकर्ता म्हणा किंवा त्यांचा हितसंत म्हणा, तो त्याच्यामध्ये अडकल्याच्या नंतर जे आरोप केले गेले ना, आश्चर्य म्हणजे मायावती चूप राहिल्या त्या सगळ्या प्रकरणामध्ये, चकार शब्द त्यांनी तोंडून काढला नाही. म्हणजे सत्ता नावाची चेटकीण जिला म्हणतात ती इतकी विलक्षण आहे की त्या खुर्चीवर जे कोणी बसलेलं आहे त्याचं असं काही ते रूपांतर करून टाकते की त्याला जवळचे पण लोक दिसत नाहीत, त्याला तो मुद्दाच कळत नाही. इतकं ते म्हणजे सत्तेमुळं जो अंध होऊन गेलेले आहेत. ममता बॅनर्जीची अशी स्थिती झालेली आहे का? म्हणजे एजी कार त्या मेडिकल कॉलेजमधल्या त्या महिला डॉक्टरवरचा अत्याचार आणि तिचा केलेला खून असो, किंवा त्याच्या आधीसुद्धा संदेश खालीमधलं प्रकरण असो, आणि आता हे तिसरं विधी महाविद्यालयातलं प्रकरण असो, महिलांवरती एवढे अत्याचार होऊन सुद्धा त्याच्यामधले जे संशयित म्हणा, आरोपी पण म्हणत नाही, त्याच्या विरुद्ध ममता बॅनर्जी चकार बोलत नाहीत. आताची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बरं दोघांमध्येच पेटलेलं ह्याच्यामध्ये कल्याण बॅनर्जी आणि दुसरे एक त्यांचे नेते आहेत, ते बिनधास्तपणे तृणमूल Congress च्याच दुसऱ्या नेत्या खासदार असलेल्या महुआ मोईत्रा त्यांच्यावरती आम्ही एरवी कुठल्या एखाद्या विषयावरून टीका करू, पण त्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काय आणि कसं करावं, त्यांनी कसं 65 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लग्न केलं, ते हनीमून आटपून आता कधी भारतात येणार आहेत का, हे वाक्य आहेत तृणमूल Congress च्या नेत्यांची. आणि हे कमी पडलं म्हणून काय त्यांचे प्रवक्ते ज्या निर्लज्जपणे ह्याचं समर्थन करत टीव्ही समोर आणि राष्ट्रीय वाहिन्यावरती येऊन बोलतात, म्हणजे थक्क व्हायची वेळ किंवा डोकं आपटून घ्यावं कुठल्या दगडावरती, हे काय मानसिकता आहे?
पक्ष राहिला बाजूला, पक्ष म्हणजे विरोध करणारा पक्ष, टीका करणारे भाजपसारखे बाजूला राहू द्या. प्रत्यक्ष तृणमूल Congress मध्ये त्यांचा एक पुरुषी मानसिकतेचा, पुरुषी विकृत मानसिकतेचा नेता त्यांच्याच पक्षाच्या खासदार दुसऱ्या महिलेच्या संदर्भामध्ये या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती अशी वक्तव्य करतो. आणि जेव्हा की प्रत्यक्ष पदावरती एक महिला बसलेली मुख्यमंत्री पदावरती, नुसती ती मुख्यमंत्री पदावर बसलेली महिला आहे असं नाही, गेले 25-30 वर्ष त्या पश्चिम बंगालच्या राजकारणावरती जिची हुकूमत आहे, जी जन आंदोलनाचं नेतृत्व कसं आणि काय करत होती 2011 पर्यंत, 2011ला त्यांची सत्ता आल्याच्या नंतरचं आता हे जे सगळं काही प्रकरण दिसतंय ते हे आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांच्याच पक्षाचा एक पुरुष नेता त्यांच्याच पक्षातल्या महिला खासदाराच्या संदर्भात अशी वक्तव्य करतो. ज्या मुलीवरती बलात्कार झाला तिची अवस्था आता वाईट आहे, मानसिक स्थिती तर तिची ढासळलेली आहेच आहे. आणि तेव्हा तुमची वक्तव्य असेच. कल्याण बॅनर्जीचा मी तुम्हाला Video दाखवला की तिनं जायलाच नको होतं, तिचं हेच तसं आहे. यापूर्वी सुद्धा काही प्रकरणांमध्ये असं दिसून आलेलं की त्या बायका कपडे तशा घालतात, मग त्यांनी असं केल्याच्या नंतर पुरुष तर बलात्कार करणारच ना. अरे ती काय आणि कसं वागती, तिला नैतिकतेचे काय धडे द्यायचे हा एक स्वतंत्र विषय आहे. ती समजा चूकच येते, त्याचं मी समर्थन करत नाही, पण समजा एखादी स्त्री अश्लील हावभाव करते आहे, तिनं अतिशय आक्षेपार्ह असे तोकडे वस्त्र घातलेले आहेत सार्वजनिक ठिकाणी, तिच्यावरती आपण काय टीका करायची ती स्वतंत्रपणे करू. पण ते म्हणजे तुम्हाला लायसन दिले का तिच्यावर बलात्कार करायचं? पिंक त्या चित्रपटातला तो फार अतिशय अप्रतिम असा प्रसंग आहे. अमिताभचा अभिनय अतिशय छानच आहे की तो त्या तापसी पन्नूला जेव्हा विचारतो आहे की तुझ्यावरती म्हणजे नाही म्हणजे नाही, त्याच्यामधला मुद्दा असा होता की तू यापूर्वी दुसऱ्याशी संबंध आले होते की नाही, ती सांगायला लाजते. तो म्हणतो तू काय सांगायचं ते खरं सांग. आणि ती जेव्हा हो म्हणती तेव्हा अमिताभचं वाक्य आहे की कुठलीही स्त्री तिच्या स्वतःच्या मनानं कोणाशी काय कसे संबंध ठेवणार तिचा मुद्दा आहे, पण तिचा तुम्ही गृहीत धरून तिच्यावरती बलात्कार करणे हा तुम्हाला अधिकार कोणी सांगितला? No means no. ही जी आताची मुलगी आहे हिच्यावरती बलात्कार करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे? कुणातल्याही कुठल्याही स्त्रीवरती तिचं काय वागणूक आहे हा नंतरचा मुद्दा आहे. बिलकुल त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे, नैतिक ह्याच्यावरती, सामाजिक ह्याच्यावरती. मला स्वतःला माझे पोटला म्हणजे माझी मला मुलगी आहे, तिनं कपडे कसे घालात काय मी तिला जरूर सांगेल, जरूर तिच्यावर संस्कार करेल, जरूर बोलेल तिच्याबाबत. हा तर भाग आहेच आहे, पण ह्याचा अर्थ असा होत नाही ती न सांगताच गेली, मग ती गेली म्हणल्याच्या नंतर तिच्यावर बलात्कार होणारच, मग त्याच्यामध्ये पुरुषाची काय चूक आहे? ही जी विकृती आहे ना ही भयानक आहे, ह्याला राजकीय पाठबळ मिळते ते जास्त भयानक आहे.
उसंतवाणी. ममताचे राज्य पश्चिम बंगाल नैतिक कंगाल बनलेले. पुरुषी मानस विकृत बनले, कोणते भिनले विष ऐसे. तीच म्हणे दोषी गेली भेटायाला, अत्याचार झाला त्यामुळेच. पुरुषाचा नाही दोष हा बाईचा, निष्कर्ष सोयीचा पुरुषांच्या. नेते हे दिवटे ममता भवती, विवेकतो माती खाणारच. पाठ राखण ही आरोपींची चाले, वासनेचे झाले खेळ सारे. कांत सत्तेसाठी बाईचाच बळी, बाईचीच खेळी भयंकर, बाईचीच खेळी भयंकर. सत्तेच्या मोहापयी सत्तांध होऊन ममता दिदी सारख्या डोळे मिटून गपचूप बसतात. तुमच्या राज्यांमध्ये स्त्रियांवरती अशा पद्धतीचे अत्याचार होत असताना सुद्धा हे फार भयानक आहे. त्याच्यामुळं महात्मा गांधी म्हणलं तसं पद्धतीने इंग्रज राहू द्या, म्हणजे सत्तेवरती पुरुष बसला काय, उच्चवर्णीय बसला काय, हा भाग झाला. पण जर नीती बदलणार नसेल त्याचा काहीच फायदा दलितांना, स्त्रियांना, उपेक्षितांना, वंचितांना होणार नाही. आम्हाला असं वाटत होतं की आदिवासी खात्यावरती आदिवासी मंत्री बसवला म्हणजे भ्रष्टाचार कमी होईल. दलित आणि मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी त्या खात्याचा माणूस मंत्री केला म्हणजे तिच्यावरचे अत्याचार कमी होतील किंवा त्यांचा विकास होऊ शकेल. प्रत्यक्षामध्ये गेल्या काही वर्षांमधली स्थिती अशी आहे की वेगवेगळ्या पदांवरती दलित, महिला, मागास, इतर मागास, अतिमागास हे सगळे बसवल्याच्या नंतर सुद्धा जोपर्यंत ती धोरणं बदलत नाहीत तोपर्यंत काही फायदा होत नाही. ममता बॅनर्जी ह्या स्वतः महिला आहेत. पश्चिम बंगालसारख्या राज्यावरती कित्येक वर्षांपासून त्यांची राजकीय पकड आहे. पण हा जो सत्तेचा ज्या माज आलेला आहे आणि त्याच्या भोवती ही जी सगळी भूतावळ गोळा झालेली, कुठल्याही सत्तेच्या भोवती ती गोळा होती. आणि जर तुम्ही त्यांना नियंत्रणात ठेवणार नसाल तर ते त्यांच्या ह्या उघड्या नागड्या स्वार्थापैकी व्यवस्थेवरती अशा पद्धतीनं नेहमीच अत्याचार करणार. मग ती एक महिला असो किंवा अख्खी सगळीच्या सगळ्या समाज असो, या लोकांना अशी जर तुम्ही खुलं हे सगळं हे दिलं तर नियंत्रण त्यांच्यावर ठेवलं नाही तर असे प्रकार निश्चितच घडणार. ममता दिदींच्या मंत्र्याच्या वक्तव्याचा कठोर शब्दामध्ये निषेध, आणि जोपर्यंत त्यांच्यावरती कठोर कारवाई होत नाही, यांची मानसिकता बदलत नाही, तोपर्यंत आपण सर्वसामान्य लोकांनी सुद्धा ह्यांना आपण सामाजिक पातळीवरती निषेध करून आपलं ताकद दाखवून दिली पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.